ChimnyaGoshti Thodkyat Uttar. एक दिवस Birbal बागेत फिरत असताना सकाळच्या ताज्या हवेचा आनंद घेत होता की अचानक एक माणूस त्याच्या जवळ येऊन बोलला, तुम्ही मला सांगू शकता का की Birbal कुठे मिळेल? Birbal बोलला, बागेत मिळेल. तो माणूस काही वेळ थांबला आणि Birbal ला बोलला, तो कुठे राहतो? Birbal ने जोरात उत्तर दिले, त्याच्या घरात राहतो. तो माणूस अजून काही वेळ थांबला. थोडा वैतागून त्याने पुन्हा विचारले, तुम्ही मला त्याचा पूर्ण पत्ता का नाही देत? कारण तुम्ही मला त्याचा पूर्ण पत्ता विचारलाच नाही. Birbal ने आणखी जोरात उत्तर दिले. तुम्हाला लक्षात येत नाही का मी काय विचारू इच्छित आहे ते? त्या माणसाने पुन्हा प्रश्न केला. नाही नाही, Birbal ने उत्तर दिले. तो माणूस काही वेळ शांत राहिला. Birbal चे फिरणे चालूच होते. त्या माणसाने विचार केला की मी असे विचारले पाहिजे की तू Birbal ला ओळखतो का? तो माणूस पुन्हा Birbal च्या जवळ गेला आणि बोलला, बस, मला तू फक्त इतके सांग की तू Birbal ला ओळखतो का? हो, मी ओळखतो, Birbal उत्तरला. तुझे नाव काय आहे? त्या माणसाने विचारले. Birbal, Birbal ने उत्तर दिले. तो माणूस चकित झाला. तो Birbal लाच इतक्या वेळापासून Birbal चा पत्ता विचारत होता आणि Birbal होता की तो स्वतःहून स्वतःबद्दल सांगत नव्हता की तो Birbal आहे. त्याच्यासाठी ही आश्चर्याची गोष्ट होती. तू किती मजेदार माणूस आहेस, असे बोलत तो माणूस काहीसा त्रासदायक दिसत होता. मी तुला तुझ्याबद्दलच विचारत होतो आणि तू काहीतरी वेगळेच सांगत होतास. सांग, तू असे का बरे केले? मी फक्त तू विचारलेल्या प्रश्नांची सरळ सरळ उत्तरे दिली, Birbal बोलला. Birbal ची हुशारी आणि चातुर्य बघून त्या माणसाला हसू आले. तो माणूस म्हणाला, त्याला त्याच्या काही घरगुती समस्या सोडवण्यासाठी Birbal ची मदत घ्यायची होती. त्यावर Birbal ने मदतीसाठी होकार दिला.